नमस्कार, कर्जत अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. कालपासून गणेश उत्सव सुरू झालेला आहे. मोठ्या थाटामाटात सर्वांच्याच घरी गण गणरायाचं आगमन झालेलं आहे. गणेश उत्सव सुरू अस जेव्हा होतो त्यावेळी गणपती बाप्पाचा जो देखावा असतो हा सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय असतो. अनेक जण वेगवेगळे देखावे साकारत असतात. त्यातीलच एक देखावा जो आहे तो आपल्यासमोर सुरू आहे, आपल्यासमोर आहे, तो आपण पाहतोय. महाराष्ट्र माझा चोवीस तास घडामोडी या वृत्तवाहिनीचे संपादक जगदीशजी दगडे यांनी हा देखावा सागर साकारलेला आहे. अगदी आगळा वेगळा हा देखावा आहे, कारण आता आगामी काही विधानसभा निवडणूक आहे, आगामी काही दिवसांवरच येऊन ठेपलेली आहे आणि त्यामध्येच त्यांनी जी देखाव्यामध्ये जे साकारलेलं आहे त्यामध्ये कोण होणार दोन हजार चोवीसचा आमदार आपण जर पाहिला असेल तर आता जी आगामी विधानसभा निवडणूक आहे यावरून जे आहे ते आता विरोधक असतील आणि जे संभाव्य आमदारकीचे उमेदवार आहे यांच्यामध्ये अटी अटीतटीची लढाई देखील सुरू आहे. अनेक वार प्रतिवार एकमेकांवर सुरू आहेत आणि त्यातच आता गणपती बाप्पाचा गणेशोत्सव सुरू झालेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र माझाचे संपादक जगदीशजी दगडे यांनी हा देखावा साकारलेला आहे. त्यामध्ये त्यांनी गणपती बाप्पाला प्रश्न देखील विचारलेला आहे, कोण होणार दोन हजार चोवीसचा आमदार. यामध्ये समोर आपण पाहिलं तर विद्यमान आमदार महेंद्र थोरवे आहेत, राष्ट्रवादीचे इच्छुक उमेदवार जे आहेत सुधाकर घारे आहेत, त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे नितीन सावंत आहेत, त्यानंतर भाजपचे किरण ठाकरे, हे चार जे आहे आगामी काळातले संभाव्य उमेदवार उमेदवार आहेत. आणि खाली जे आहे गप्प गणपती बाप्पा जे आहे विराजमान झालेले आहेत आणि समोर गणपती बाप्पाची पत्रकार परिषद आहे जी आयोजित केलेली आहे आणि त्यामधून जो प्रश्न विचारलेला आहे कोण होणार दोन हजार चोवीसचा आमदार, तर अतिशय सुंदर असा हा देखावा महाराष्ट्र माझाचे संपादक जगदीशजी दगडे यांनी साकारलेला आहे. तर आपण आलेलो आहेत जगदीशजी दगडे यांच्या घरी आणि त्यांचा बाप्पाचं आपण आता दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर जगदीशजी दगडे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. चला तर आपण घेऊया बाप्पाचं दर्शन.
गणपती बाप्पा. तर मंडळी, आपलं आता बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि ज्यांनी हा देखावा साकारलेला आहे महाराष्ट्र माझाचे संपादक जगदीशजी दगडे, त्यांच्याशी आपण आता बातचीत करणार आहोत. तर आपल्यासोबत आता आहेत महाराष्ट्र माझाचे संपादक जगदीशजी दगडे. अ, त्यांनी जो हा देखावा साकारलेला आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि नेमकी ही संकल्पना त्यांना कशी सुचली याबद्दल त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. दादा, आपल्याला कशी संकल्पना सुचली? एक आगळी वेगळी कल्पना तुम्ही मांडली आहे.
नमस्कार. अ, सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. तसेच अ, आपण बघत आहात का कोण होणार दोन हजार चोवीसचा आमदार, हा प्रश्न आम्हा पत्रकारांना नव्हे तर पूर्णपणे कर्जत खालापूरच्या जनतेला पडलेला असून आणि प्रत्येक वेळी दर गणेश उत्सवाला कोणी ना कोणी काही ना काही डेकोरेशन बनवत असतं. पण ह्यावेळीस माझ्या डोक्यामध्ये असा विचार आला, कारण की आता कर्जत खालापूरमध्ये बघायला गेलो, पूर्ण जगभरात ज बघायला गेलो तर विधानसभेचे वारे वाहत आहेत आणि आगामी कालामध्ये विधानसभा आता येणार असल्यामुळे तर प्रत्येकाला पडलेला हा प्रश्न आहे. तसाच आपल्या ह्या कर्जत खालापूरमध्ये जो पडलेला प्रश्न जो आहे का आता ह्यावेळी जो आमदार होणार कोण, म्हणजे दोन हजार चोवीसचा आमदार कोण, कोणी तलागालात जाऊन काम करते तर कोणी प्रत्यक्षात भेटीगाठी घेऊन काम करते, तर कोणी प्रत्यक्षामध्ये त्यांची विचारपूस, त्यांची जी कोणत्या गरजा आहेत, कोणत्या समजा कोणावरती काय अन्याय झाला, कोणी काय कशा प्रकारे म्हणजे त्यांच्या त्यांचा घरकुलाचा प्रश्न असो, तसेच कोणतेही म्हणजे कोणतेही प्रश्न म्हणजे आता आपण बघत आहात कर्जत खालापूरमध्ये बघायला गेलो तर विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे आहेत, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे आहेत, तसेच ठाकरे गटाचे नितीन सावंत आहेत, भारतीय जनता पक्षाचे किरण ठाकरे आहेत. आता हे सर्व बघायला गेलो तर आता प्रत्येक ठिकाणी जर आतून जर आपण पत्रकारांच्या हिशोबाने जर आपण पाहायला गेलो तर जो तो म्हणतो की ह्यावेळीचा आमदार दोन हजार चोवीसचा आमदार मीच होणार, कारण की माझं काम हे एकदम चांगलं प्रामुख्याने चालू आहे, मी तलागालात जाऊन काम करतोय असं प्रत्येकाचं आपण बघतोय. आणि प्रत्येकाच्या समोर आपण जर प्रत्यक्ष जाऊन भेटलो तर प्रत्येकाने म्हणजे असंच म्हणजे प्रत्येक प्रत्येक म्हणजे आपण नागरिकांपर्यंत सुद्धा पोहोचलेलो आहोत, आम्ही पत्रकार नागरिकांपर्यंत सुद्धा पुरतोय पोहोचतोय आणि आम्ही खेड्यापाड्यात जाऊन वाड्यावाड्यांच्यात जाऊन आम्ही प्रत्येक नागरिकांची चर्चासुद्धा करतोय का ह्यावेळी तुम्हाला कोण आमदार हवा आहे. तर प्रत्येक जनमानसातनं आम्हाला एकच प्रश्न भेटतोय, जो आमचा आमचं जो काम करेल, आमच्या समस्या मार्गी लावेल, आमच्यासाठी जो विकास कामे आणील, विकास कामे करत राहणार, अशा प्रकारे म्हणजे जो तो. आणि आपण बघायला गेलो तर जो तो आणि आम्ही उमेदवारांना सुद्धा म्हणजे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचीसुद्धा आम्ही भेट घेतली, पण त्यांच्या तोंडूनसुद्धा आम्हाला असं समजलं आणि आम्हाला आमच्या पाहण्यास आलं आहे का ते सुद्धा आतून वगैरे असं समोर प्रत्यक्ष जाऊन कामं करतात. जो तो म्हणतो मीच आमदार होणार. म्हणून आता ही समस्या म्हणजे आता आम्हाला पत्रकारांना कोणी कोणता पोल लावते, कोण एक्झॅक्ट पोल लावते, कोण कोणता पोल लावते, त्या पोलच्या माध्यमातून म्हणजे आमचे पोलसुद्धा चुकीचे ठरत आहेत का ह्यो एवढ्या मताने येईल, तो तेवढ्या मताने येईल, नक्की निवडून तरी कोण येणार, हा जन जनमानसामध्ये पडलेला प्रश्न आहे पूर्णपणे. त्यामुळे आता सर्व आम्ही प पत्रकारांसुद्धा म्हणजे आम्ही एक वेगळ्या विचारामध्येच पडलो का नक्की यावेळी दोन हजार चोवीसला आमदार कोण होणार. तर त्यामुळे मी थेट म्हणजे माझ्या डोक्यामध्ये असं बसलो होतं एकदा, त्यावेळेला मी स बोलवलं इथे मस्त असं गणपती बाप्पा दरवर्षी आपण वेगवेगळं काय ना काय बनवतो. तर ह्यावेळी मी पर्वत, हिमालय पर्वत करण्यासाठी मी डेकोरेशनचं सामान घेऊन आलो. डेकोरेशनचं सामान घेऊन आल्यानंतर मग माझ्या डोक्यामध्ये एक विचार आला, दरवर्षी वेगवेगळं म्हणजे डेकोरेशन बनवतात, तर ह्यावेळेस आपण एक आगळं वेगळं करूया. जनतेला जो प्रश्न भेडसावत आहे, जनतेला पत्रकारांना जो प्रश्न भेडसावत आहे त्या प्रश्नावरती तोच प्रश्न आपण जर समजा गणपती बाप्पांना थेट जाऊन विचारला तर हे योग्य होईल आणि नागरिकांमध्ये सुद्धा एक चर्चेचं वातावरण या विधानसभेला लागेल. ह्या हेतूने मी एक असं बसलो, मग काय बनवायचं जनतेला एक प्रश्न. तर मग आमच्या डोक्यामध्ये आलं का आम्ही पत्रकार कोणत्याही खेड्यापाड्यात जाऊन प्रत्येकाच्या समस्या म्हणजे अन्यायावरती होणाऱ्या अन्यायावरती होणाऱ्या याला अन्याय होणाऱ्यावरती आम्ही वाचा फोडण्याचं काम करत असतो. तर असंच मग मी ठरवलं का आपण असं काहीतरी वेगळं बनवू ह्या वेळेस ग गणेश चतुर्थीनिमित्त. तर मी ठरवलं का थेट गणपती बाप्पांनाच आपण प्रश्न विचारायचा, दोन हजार चोवीसचा आमदार कोण होणार. म्हणून मी थेट हा प्रश्न मी गणपती बाप्पांना म्हणजे ह्या डेकोरेशनच्या मार्फत मी विचारलेला आहे का दोन हजार चोवीसचा आमदार कोण असणार आहे.
तर आता तुम्ही अ, छानसं असं डेकोरेशन केलेलं आहे, तर आपण पाहू शकताय समोर विविध जे कर्जतमधील अ, दर्जेदार चॅनल्स आहेत त्यांचे बूम देखील आपण इथे ठेवलेले आहेत, त्यांची जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहेत. अ, काय आपण या व्यतिरिक्त आणखी काही प-, प्रश्न बाप्पाला विचारलेत का तुम्ही?
हो, बाप्पांना एवढंच विचारलं आहे, जे काय असं म्हणजे आपण सर्वप्रथम कोणतंही काम करायचं असेल तर आपण गणेश गणेशाचं दर्शन घेऊन आपण कामाला चांगल्या कामाला सुरुवात करत असतो. तर मी बाप्पाला हीच प्रार्थना केली आहे का जे काय कराल ते चांगलंच करा, म्हणजे जेणेकरून कसं आहे, आता आपण बघितलं आहे बदलापूरची घटना, अनेक घटना आपल्या इथे म्हणजे महाराष्ट्रात घडत आहेत. त्यामुळे म्हणजे महिलांवरती होणारा अन्याय अत्याचार ह्याची एक म्हणजे आता भीती निर्माण झाली आहे. आणि असं काय न होता एकदम चांगल्या प्रकारे आमचं सर्व नागरिकांचं आयुष्य एकदम सुकर आणि शांततेमध्ये जावं हीच मी गणेशांना चरणी प्रार्थना करतो. एवढं.
आता तुम्ही, अ, बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेला आहे, बाप्पाकडे तुम्ही काय साकडं घातलेलं आहे?
बाप्पाकडे मी एकच साकडं घातलेलं आहे की हे गणराया, जे म्हणजे जे आपलं आहे हे पूर्णपणे सुरळीत व्हावं आणि व्यवस्थितपणे चालू राहावं, म्हणजे जेणेकरून कोणावरती अन्याय अत्याचार होता कामा नये, न होऊ नये आणि विकास कामे आपल्या कर्जत खालापूरमध्ये न होता पूर्ण महाराष्ट्रभर हो आणि महाराष्ट्राचं नाव पूर्ण देशभरात हो. तसं तर महाराष्ट्राचं नाव देशभरात आहेतच, कारण की महाराष्ट्रीयन माणसं म्हणजे जीवाला जीव देणारी असतात आणि एकदम म्हणजे लोकप्रिय, म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे त्यांची मनाची भावना जी असते एकदम भोले असते, म्हणजे प्रत्येकाला मिल मन मिलावू मिसलूपणे राहतात. त्यामुळे चांगलंच सत्कार कार्य घडव बस हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
तुम्ही जे चार जणांचे इथे संभाव्य उमेदवार आहेत दोन हजार चोवीसचे आमदारकीसाठीची पत्रकार परिषद तुम्ही बाप्पासाठी आयोजित केलेली आहे, हे जे उमेदवार तुम्ही दाखवलेले आहेत, या उमेदवारांकडून काही प्रतिक्रिया इथे आल्यात का किंवा त्यांनी इथे बाप्पाला भेट दिलेली आहे का?
हो, नक्कीच. माझं बोलणं म्हणजे किरणदादांशी सुद्धा झालेलं, नितीनदादांशी सुद्धा झालेलं. तसं बघायला मी थोरवे साहेबांशी सुद्धा काल फोनवरती माझी चर्चा झाली. तसेच मी थोरवे साहेबांचा भाचा ह्यांनासुद्धा सांगितलेलं का दादांना मी असं असं डेकोरेशन केले. तसंच सुधाकर भाऊ जे आहेत त्यांचे मोठे बंधू मधुकर घारे यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं आहे का मी असं असं देखावा म्हणजे मी का उभारला आहे, म्हणजे एक जे जनमानसाच्या डोक्यामध्ये जो प्रश्न भेडसावत आहे पूर्णपणे नागरिकांना, ख कर्जत खालापूरच्या नागरिकांना, असा मी देखावा बनवलेला आहे. तर आपण आयुष्य अवश्य येऊन इथे म्हणजे भेट द्या, गणरायाचं दर्शन घ्या. कारण गणराय हे कौल त्यालाच देणार जो चांगली विकास कामे करणार आणि विकास कामे करत राहणार आणि जनमानसाच्या समस्या तो मार्गी लावणार, त्यांनाच कौल देणार. तर ह्यांच्यापैकी किरणदादा ठाकरेंनी काल येऊन प्रत्यक्षात दर्शन घेतले, चांगल्या प्रकारे त्यांनी प्रतिक्रिया दिली, एकदम त्यांच्याशी एकदम अतिशय चांगले.
काय बोलले ते, काय बोलले
ही जनता आहे, जनतेसाठी मी आहे, जनता माझ्यासाठी आहे. त्यांचं काम तलागालात जाऊन करणं हेच त्यांचं म्हणजे बोलणं होतं. एकदम चांगलं वाटलं त्यांच्यासोबत बोलून. आत्ताचे जे आहेत नितीन दादा, सुधाकर भाऊ घारे, तसेच महेंद्र शेठ थोरवे यांच्या प्रतिक्रिया येणं अजून बाकी आहेत.
ते नक्कीच या ठिकाणी भेट देतील अशी आपण अपेक्षा करूयात. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आपण जर पाहिलं महाराष्ट्र माझाचे संपादक जगदीश दगडेदादा त्यांच्याशी आपण चर्चा केली. अतिशय बोलका असा देखावा त्यांनी ते मांडलेला आहे. म्हणजे पत्रकारितेच्या भाषेत जे पत्रकार परिषद जी असते, जी आपण नेहमी बातम्या ज्या आहे टी व्हीवर पाहतो, परंतु आता त्यांनी जो देखावा साकारलेला आहे यामध्ये थेट गणपती बाप्पाची पत्रकार परिषद त्यांनी या ठिकाणी आयोजित करून एक प्रकारे गणपती बाप्पालाच इथे कोण होणार दोन हजार चोवीसचा आमदार असा सवाल त्यांनी या ठिकाणी विच विचारलेला आहे. आणि जे मान्यवर आहेत, जे चार संभाव्य उमेदवार आहेत त्या त्यांना इथे मानाचं स्थान दिलेलं देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीत कोण कर्जतचा आमदार होणार, त्या कर्जतची जनता असेल, कर्जत गणपती बाप्पा असेल, कोणाला कौल देणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. अतिशय सुबक असा देखावा त्यांनी साकारलेला आहे. आपण देखील असे वेगवेगळे देखावे साकारलेले असतात. आपण देखील अशा प्रकारचा अनोखा असा देखावा साकारला असाल तर नक्कीच आम्हाला तो सांगा. आम्ही देखील तुमच्याकडे येऊन तो देखावा कर्जत अपडेटच्या प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न करू.